नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी श्री विठ्ठलाचे भजन. किती करू भक्ती भक्ती सांगा विठ्ठलाची, किती करू भक्ती भक्ती सांगा विठ्ठलाची. अजून या नाही नाही, अजून या नाही नाही झाली भेट त्याची. अजून या नाही नाही झाली भेट त्याची. किती करू भक्ती सांगा विठ्ठलाची, किती करू भक्ती सांगा विठ्ठलाची. जीव उतावीळ वाट पाहता पाहताची, जीव उतावीळ वाट पाहता पाहताची. आता नाही उरली शक्ती, नाही झाली भेट त्याची. आता नाही उरली शक्ती, नाही झाली भेट त्याची. किती करू भक्ती सांगा विठ्ठलाची, किती करू भक्ती भक्ती सांगा विठ्ठलाची. अजून या नाही नाही झाली भेट त्याची, अजून या नाही नाही झाली भेट त्याची. किती करू भक्ती भक्ती सांगा विठ्ठलाची. मन आले वेडे वेडे पिसी बावरले, मन झाले वेडे वेडे पिसी मन बावरले. फिर फिर चोहीकडे देवासची पाहून गेले, फिर फिर चोहीकडे देवासची पाहून गेले. कुणीतरी सांगा युक्ती, नाही भेट झाली त्याची. कुणीतरी सांगा युक्ती, नाही भेट झाली त्याची. ती अजून या नाही नाही झाली भेट त्याची, अजून या नाही नाही झाली भेट त्याची. किती करू भक्ती भक्ती सांगा विठ्ठलाची, किती करू भक्ती भक्ती सांगा विठ्ठलाची. आता शेवटी हा कंठ दाटून आला, आता शेवटी हा कंठ दाटोनिया आला. रोमांचले देह सारे, नेत्री पूर साठवला. रोमांचले देह सारे, नेत्री पूर साठवला. तुकड्यासी घ्यावा स्फूर्ती, नाही भेट झाली त्याची. तुकड्यासी घ्यावा स्फूर्ती, नाही झाली भेट त्याची. अजून या नाही नाही झाली भेट त्याची. किती करू भक्ती भक्ती सांगा विठ्ठलाची. किती करू भक्ती भक्ती सांगा विठ्ठलाची. अजून या नाही नाही झाली भेट त्याची. अजून या नाही नाही झाली भेट त्याची. किती करू भक्ती भक्ती सांगा विठ्ठलाची. किती करू भक्ती भक्ती सांगा विठ्ठलाची.